डॉक्टर साहेब, त्या म्हातारी आई एका आठवड्यापासून आपल्या हॉस्पिटलमध्ये दाखल आहेत ना? त्यांचा मुलगा असा सांगून तीन दिवसांपूर्वी निघून गेला की मी जाऊन बँकेतून पैसे काढून घेऊन येतो, पण तो तीन दिवसांपासून परतला नाही. त्याच्या वृद्ध आईची तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. आपला स्टाफ त्यांची काळजी घेत आहे, पण त्यांना पुन्हा पुन्हा त्यांच्या मुलाची आठवण येत आहे. त्या खूप कष्टाने औषधे घेतात. त्या फक्त एकाच गोष्टीवर आग्रह धरून राहिल्या आहेत की त्यांना त्यांच्या मुलाला भेटायचे आहे. डॉक्टर आश्चर्याने नर्सकडे पाहतात आणि डॉक्टरांनी त्यांचा कोट घालताना ते म्हणाले, बरं, रिसेप्शनवर त्यांच्या मुलाचा फोन नंबर नाही का? त्यांच्या मुलाला एकदा फोन करा आणि त्याला सांगा की त्याची आई त्याला वारंवार बोलवत आहे. तू कृपया त्यांना घेऊन जा. साहेब, मी त्यांच्या मुलाला किती वेळा फोन केला आहे, पण तो एकदाही फोन उचलत नाहीये. आता त्याने त्याचा फोनही बंद केला आहे. तुम्हाला माहिती आहे डॉक्टर साहेब, शहरांमध्ये अशा घटना घडतच राहतात. लोक त्यांच्या वृद्ध पालकांना ओझे मानू लागतात, म्हणून ते त्यांना अज्ञात ठिकाणी इकडे तिकडे सोडून जातात आणि ते पुन्हा त्यांना घेण्यासाठी परत येत नाहीत. त्या म्हातारी आईसोबतही असेच घडले आहे का? म्हणूनच त्यांचा मुलगा अजून त्यांना घ्यायला आलेला नाही आणि तो फोनही उचलत नाहीये. बरं, त्या म्हातारी आईने तिचं नाव आणि पत्ता सांगितला असेल? हो, त्यांनी सांगितले होते. ज्युनियर डॉक्टर त्याच्या स्मरणशक्तीवर ताण देत म्हणतात, हो, मला आठवतंय. त्यांनी त्यांचे नाव जानकी रस्तोगी असे सांगितले आहे आणि गावाचे नाव वीरपूर असल्याचे सांगितले होते. हे नाव ऐकून डॉक्टर साहेबांना धक्काच बसतो आणि ते म्हणतात, मला लवकर त्या आईकडे घेऊन चला. डॉक्टर साहेबांच्या खोलीपासून त्या वृद्ध आईची खोली फक्त दोन मिनिटांच्या अंतरावर होती, पण आज हे अंतर डॉक्टरांना खूप लांब वाटत होते. लांब पावले टाकत ते खोलीकडे जात होते, पण त्यांच्या मनामध्ये खूप प्रश्न होते. या नक्की त्याच तर नाहीत ना? नाही नाही, त्या ह्या असू शकत नाहीत. त्यांना दोन मुले आहेत, काका त्यांच्यासोबत आहेत, त्यांचे एक पूर्ण कुटुंब आहे. मग त्या या अवस्थेत रुग्णालयात कशा असू शकतात? नाही, हे होऊ शकत नाही. माझे मन गोंधळलेले आहे. या सर्व गोष्टींचा विचार करत डॉक्टर नर्ससह त्या आईच्या खोलीत पोहोचतात. डॉक्टर साहेबांच्या पावलांचा आवाज ऐकून जानकीजी वळून म्हणतात, बेटा तू आलास. ये बेटा, मी खूप दिवसांपासून तुझी वाट पाहत आहे. तू आता आला आहेस. तू कुठे गेला होतास? जानकीजी हलक्या रंगाच्या सुती साडीमध्ये होत्या. त्यांचे शरीर पूर्णपणे बारीक आणि जीर्ण झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर पूर्वीसारखा तेज राहिला नव्हता. त्यांचे केस पांढरे झाले होते. जेव्हा त्यांनी मागे वळून डॉक्टरकडे पाहिले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर निराशेचे भाव दिसू लागले. मग त्या म्हणाल्या, माफ करा डॉक्टर साहेब, मला वाटलं माझा मुलगा आलाय. तीन दिवसांपूर्वी तो पैसे संपले आहेत असे सांगून निघून गेला आहे.
तो ते बँकेतून पैसे काढून घेऊन येईल, मग तो मला रुग्णालयातून डिस्चार्ज देईल आणि घरी घेऊन जाईल. पण तो अजून का मला घ्यायला आलेला नाही मला समजत नाही. तुम्ही आले तेव्हा मला वाटलं माझा मुलगा आलाय. जानकीजींना अशा अवस्थेत पाहून डॉक्टरांना धक्काच बसतो. ते त्यांचा हात धरून बोलतात, काकी तुम्ही या अवस्थेत कशा आलात आणि तुम्ही गाव सोडून इतक्या मोठ्या शहरात कशा आलात? तुम्ही वीरपूरमध्ये राहत होतात ना? जानकीजी म्हणतात, डॉक्टर साहेब मी तुम्हाला ओळखले नाही आणि तुम्ही मला काकी का म्हणत आहात? डॉक्टर सुमित जानकीजींचा हात डोक्यावर ठेवत म्हणतात, काकी तुम्ही तुमच्या सुमितला विसरलात का? मी तुमचा सुमित आहे. वीरपूर गावात तुमच्या शेजारी कोण राहत होते हे तुम्ही विसरलात का? तुम्ही नेहमीच मला आईसारखे प्रेम केले आहे. तुम्ही तुमच्या दोन्ही मुलांचे जितके लाड केले तितकेच माझेही केले. मी लहान असतानाच माझी आई वारली, पण तुम्ही मला कधीच असं वाटू दिलं नाही की मला आई नाहीये. प्रत्येक सणाला तुम्ही मला जेवणाने भरलेली प्लेट पाठवायच्या. तेव्हा जानकीजी म्हणाल्या, सुमित बेटा तू खूप चांगला डॉक्टर झाला आहेस. आता जानकीजींच्या चेहऱ्यावर एक तेज आले होते. बेटा तुझे बालपणीचे स्वप्न पूर्ण झाले आहे. हो काकी, मी हे स्वप्न पाहिले होते आणि ते फक्त तुमच्यासोबत होते. मी लहान असताना तुम्हाला नेहमी हेच सांगायचो की मी मोठा झाल्यावर डॉक्टर होईन आणि बघा आज मी डॉक्टर झालो आहे. बेटा तू लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार होतास, म्हणूनच तू इतका चांगला डॉक्टर झालास. मग जवळच उभे असलेले ज्युनियर डॉक्टर म्हणतात, डॉक्टर साहेब तुम्ही खरोखर या आईला ओळखता का? हो हो, मी यांना ओळखतो. माझ्या लहानपणी मला आईचे प्रेम देणारी हीच काकी आहे आणि आज मी डॉक्टर होऊ शकलो आहे हे फक्त या काकींच्याच आशीर्वादामुळेच. माझ्या लहानपणी मी काकीने शिवलेला कुर्ता आणि पायजमा देखील घालत असे. दिवाळीला काकी मुलांसाठी शिवणकाम करायच्या, म्हणून त्या माझ्यासाठीही नवीन कुर्ता पायजमा शिवून आणायच्या. मी लहान असतानाच माझी आई वारली. वडील रिक्षा चालवायचे, पण ते जे काही पैसे कमवत होते त्या पैशाने ते फक्त दारू पित होते. मी माझ्या गावातील सरकारी शाळेत शिकलो. मी हायस्कूलमध्ये संपूर्ण जिल्ह्यातून पहिला आलो. हे पाहून शाळेतील शिक्षकांनी माझ्या पुढील अभ्यासात मदत केली. बाकीचे सर्व सरकारी शिष्यवृत्तीमुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो आणि आज मी इतक्या मोठ्या रुग्णालयात डॉक्टर आहे आणि काकींनी यात मला खूप साथ दिली. मला आईचे प्रेम आणि आपुलकी फक्त काकीकडूनच मिळाली आहे. जेव्हा जेव्हा मला पैशांची गरज पडायची तेव्हा मी ते फक्त काकीकडूनच घ्यायचो. काकी, मी गाव सोडण्यापूर्वी तुम्ही तुमच्या मोठ्या मुला आणि सुनेसोबत गावात आरामात राहत होतात.
मग तुम्ही दिल्लीसारख्या शहरात कशा आलात? जानकीजींना त्यांच्या मुलाची आणि सुनेची गोष्ट अशा प्रकारे सर्वांसमोर सांगायची नव्हती. त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांच्याशी कसे वागले हे सांगायला त्यांना खूप लाज वाटत होती. दोन गरम भाकरीसाठी सून त्यांच्याशी किती भांडते, म्हणूनच त्या विषय बदलतात आणि बोलतात, अरे सुमित, माझा धाकटा मुलगा आणि सून दिल्लीला राहतात. त्यांनी मला त्यांच्यासोबत राहण्यासाठी बोलावले होते. तो माझी खूप चांगली काळजी घेत होता, पण अचानक माझी तब्येत बिघडली. मला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मला माहीत नाही की माझा मुलगा असा कोणता त्रास सहन करत आहे की तो अजून मला घ्यायला आला नाही. त्याला काहीतरी महत्त्वाचे काम आले असेल, म्हणूनच तो येऊ शकला नाही. पण काळजी करू नकोस बेटा, तो येताच मी निघून जाईन. पण डॉक्टर सुमित जानकीजींच्या हावभावांवरून त्यांची परिस्थिती चांगल्या प्रकारे समजतात आणि गेल्या तीन दिवसांपासून त्यांच्या मुलाची अनुपस्थिती त्याला खूप त्रास देत होती. त्याला वाटत होते काकीचा मुलगाही इतरांसारखा असण्याची शक्यता आहे का, जे आपल्या पालकांना वृद्धाश्रमात किंवा अज्ञात ठिकाणी सोडून त्यांच्यापासून दूर जातात. नाही नाही, मी चुकीचा विचार करत आहे. काकीची दोन्ही मुले खूप चांगले होते, ते काकीशी असे वागू शकत नाहीत. सुमित जानकीजींना सांगतो, काकी मला काकांच्या जाण्याची बातमी मिळाली होती, पण त्यावेळी माझे प्रशिक्षण चालू होते, त्यामुळे मी गावी येऊ शकलो नाही. मला माफ करा. काही हरकत नाही बाळा, असे बोलून जानकीजी शांत होतात. तेव्हा सुमित म्हणाला, काकी कृपया तुम्ही मला तुमच्या मुलाचा नंबर द्या, मी त्याला फोन करून हॉस्पिटलमध्ये बोलावतो. जानकीजींना आता त्यांचा मुलगा त्यांना घ्यायला येणार नाही असे का वाटत होते ते कळले नाही, कारण गेल्या एका महिन्यापासून त्यांचा मुलगा आणि सून त्यांना सांगत होते की तू गरम भाकरीवर खूप वेळ वाया घालवला आहेस, आता आम्ही तुला अशा ठिकाणी सोडणार आहोत जिथे तुला थंड भाकरीही मिळणार नाहीत. गरम भाकरी बाजूला ठेवा. मुलगा वारंवार त्यांना वृद्धाश्रमात किंवा अज्ञात ठिकाणी सोडण्याची धमकी देत होता, म्हणूनच त्यांच्या मनात एक अज्ञात भीतीही होती. कदाचित सुमितला त्यांच्या मुलाबद्दलचे सत्य कळेल, म्हणूनच त्या नंबर देत नाहीत. पण सुमित शांतपणे रिसेप्शनवर जातो आणि दुसऱ्या व्यक्तीला फोन करायला सांगतो. यावेळी जानकीजींचा मुलगा सुरेश फोन उचलतो. नमस्कार, तू सुरेश आहेस का, जानकीजींचा मुलगा? तू तुझ्या आईला आठवड्यापूर्वी रुग्णालयात दाखल केले होतेस. आता त्यांची तब्येत पूर्वीपेक्षा चांगली आहे. त्यांना डिस्चार्ज दे आणि त्यांना घरी घेऊन जा. तेव्हा सुरेश स्पष्टपणे नकार देतो आणि म्हणतो, नाही, मी तुमच्या रुग्णालयात कोणालाही दाखल केले नाही. मी गेल्या दहा दिवसांपासून दिल्लीत नाहीये, आता मी मुंबईत राहतो आणि माझी आई गावात राहते. तुम्ही मला पुन्हा फोन करून मला त्रास देण्याचा प्रयत्न करू नका, असे म्हणत सुरेश फोन डिस्कनेक्ट करतो. सुरेशच्या बोलण्याने डॉक्टर सुमितचा संशय आणखी बळकट होतो आणि हे ऐकून तोही स्तब्ध होतो. हे तेच काकीचे मुले आहेत जे लहानपणी काकीभोवती फिरत असत.
ते चोवीस तास काकीला चिकटून राहायचे. त्यांनी काकीला एका क्षणासाठीही सोडले नव्हते आणि काकींचेही त्यांच्या मुलांवर खूप प्रेम होते. आणि आज जेव्हा काकींना मुलांची गरज होती तेव्हा त्यांनी त्यांना एका अज्ञात शहरात एका अज्ञात ठिकाणी सोडले. डॉक्टर सुमितला संपूर्ण प्रकरण समजते. रिसेप्शनवर तो जानकीजींचे डिस्चार्ज पेपर्स तयार करण्याचा आदेश देतो आणि डॉक्टर सुमित सर्व बिले वगैरे भरतो. तो खोलीत जातो आणि जानकीजींना सांगतो, काकी मी सुमितशी बोललो आहे. तो खरोखर काही कामासाठी दिल्लीबाहेर गेला आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला. तुमचा मुलगा आला की तुम्ही त्याच्या घरी जा. नाही बेटा, मी तुझ्या घरी कशी येऊ? एवढा मोठा डॉक्टर असल्याने तूही व्यस्त असशील. माझ्यामुळे तुला त्रास होईल. काकी, तुम्ही मला तुमचा मुलगा मानत नाहीत का? आणि माझ्या घरी कोणीच नाहीये. माझेही खूप मोठे घर आहे. मी एकटा राहतो. बाबाही खूप दिवसांपूर्वी मला सोडून गेले. आता मी पूर्णपणे एकटा राहतो. जर तुम्ही माझ्यासोबत घरी आलात तर मलाही घरी बरे वाटेल. रिकामे घर खायला धावतो. मग सुमित जानकीजींना घरी घेऊन गेला. घर खरोखर खूप मोठे होते. जानकीजी घराभोवती नजर टाकत म्हणतात, सुमित, तू दिल्लीत खूप मोठं घर बांधलं आहेस. हो काकी, घरात खर्च फारसा नाहीये म्हणून उरलेल्या पैशातून मी घर घ्यायचे ठरवले. हो बेटा, तू अगदी बरोबर केलंस. सुमितच्या घरात प्रत्येक कामासाठी नोकर नियुक्त केले आहेत. स्वयंपाकघरात तीन नोकर आहेत, दोन माळी आहेत, स्वच्छतेसाठी वेगळा नोकर आहे. सुमित स्वयंपाकीला समजावून सांगतो, बघा माझ्या काकीला नुकतेच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आहे. कोणतेही तेलकट आणि मसालेदार अन्न शिजवू नका. साधा स्वयंपाक जे खायला चविष्ट आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या काकीला थंड अन्न आवडत नाहीत. मला हे लहानपणापासून माहीत होते. त्या जेवण बनवतानाच सर्वांना जेवू घालायच्या आणि त्या स्वतः गरम जेवण लवकर खायच्या. त्यांना रात्री शिळे जेवण करण्याची सवय नाही. जर कधी अन्न उरले तर त्या गाईला खायला घालायच्या. हो साहेब, मला खूप चांगले समजले आहे, असे म्हणत नोकर जानकीजींसाठी मूग डाळ खिचडी बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जातो. अशा प्रकारे जानकीजी सुमितच्या घरी एक आठवडा घालवतात. त्यांना इथे कोणतीही अडचण येत नव्हती. तरीही त्यांच्या मनात एक विचित्र अस्वस्थता होती. त्या आता कुठे जातील, मी कुठे राहणार? मुलगा आणि सुनेनं त्यांच्या तब्येतीची विचारपूसही केली नाही आणि त्यांना सुमितसोबत असे राहण्यास संकोच वाटत होता. पण एके दिवशी सुमित त्यांचा संकोच दूर करतो आणि म्हणतो, काकी, मला वाटतंय की तुम्ही माझ्यासोबत या घरात कायमचे राहावे, कारण आता या जगात माझे कोणीच नाही. म्हणूनच देवाने तुम्हाला माझ्याकडे आई म्हणून पाठवले आहे. तुम्हाला माझी गरज आहे आणि मलाही तुमची गरज आहे. तर मग आपण एकमेकांना थोडा आधार का देऊ नये? मी यात तुमच्यावर काही उपकार करत नाहीये. फक्त एवढंच समजून घ्या की मलाही काकीच्या रूपात आई मिळेल. आणि मग तो हसत म्हणतो, काकी, जर तुम्ही घरीच राहिलात तर माझे लग्न लवकर करून द्या.
नाहीतर घरात बोलायला कोणीच नव्हतं. सुमितचे म्हणणे ऐकून जानकीजी हो म्हणतात, कारण इतक्या दिवसांत त्यांच्यात खूप आत्मविश्वास निर्माण झाला होता की आता मुलगा त्यांना घ्यायला येणार नाही. सुमित हॉस्पिटलला गेल्यानंतर जानकीजी सर्व झाडांना चांगले पाणी घालतात. सुमित त्यांना काम करण्यापासून थांबवतो, म्हणून त्या बोलतात, बेटा मला दिवसभर घरी बसून राहावंसं वाटत नाही. घरात प्रत्येक कामासाठी एक नोकर असतो. मी झाडांना पाणी देत राहीन तर मी लक्ष केंद्रित करू शकेन. तेव्हा सुमित म्हणाला, ठीक आहे काकी, तुम्हाला जे बरोबर वाटते ते करा. एके दिवशी अचानक सुमितला गावात राहणाऱ्या जानकीजींच्या मोठ्या मुलाचा फोन येतो आणि मोठा मुलगा रडत म्हणतो, सुमित तू गावी कधी येत आहेस? काही दिवसांची सुट्टी घेऊन तू गावी ये, कारण आता आई या जगात नाही. ती आम्हा सर्वांना सोडून निघून गेली आणि मी तुला फोन केला कारण तू माझ्या आईला तुझीही आई मानत होतास. वडील गेले तेव्हा तुझे प्रशिक्षण सुरू होते, म्हणूनच आई गेल्यावर आता तरी तू ये. माझ्या आईने तुला तिच्या एका मुलासारखे वागवले आहे. मोठ्या मुलाचे बोलणे ऐकून सुमित स्तब्ध झाला. त्यावेळी त्याला हे समजले नाही की काकी जिवंत असताना त्यांचा मोठा मुलगा असे का बोलत आहे, कारण त्याची आई तर सुमित सोबत राहत होती. मग सुमित मुद्दम विचारतो की काय झाल होत काकीला? अरे सुमित, चार महिन्यांपूर्वीपर्यंत आई माझ्यासोबत होती, पण आईला धाकट्या मुलाकडे जायचे होते, म्हणूनच आईला काही काळासाठी मी धाकट्या भावाकडे पाठवले. बऱ्याच दिवसांपासून आईला हरिद्वारला जाऊन गंगेत स्नान करण्याची इच्छा होती, म्हणूनच धाकटा भाऊ आईला गंगेत स्नान करण्यासाठी हरिद्वारला घेऊन गेला. गर्दीत माझी आई कुठे हरवली हे कळलं नाही. आम्ही तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती सापडली नाही. एके दिवशी कोणीतरी माझ्या धाकट्या भावाला फोन केला, एका वृद्ध महिलेचा अपघात झाला आहे. धाकट्या भावाने जाऊन पाहिले तेव्हा त्याला चेहरा ओळखता आला नाही, पण आईने तीच काळी शाल घातली होती जे मी जाण्यापूर्वी खरेदी केली होती आणि जानकीजींनी ती शाल रुग्णालयातच सोडली होती. म्हणूनच आम्ही दोन्ही भाऊ एकत्र आईचे अंतिम संस्कार करत आहोत. म्हणून मला वाटले की मीही तुला फोन करावा. जानकीजींच्या मुलाचे बोलणे ऐकून सुमितला खूप राग येत होता. रागामुळे त्याचे हात थरथरत होते. जानकीजी समोरच्या खुर्चीवर बसल्या होत्या. जानकीजींना पाहून त्याच्या डोळ्यात पाणी आले. तो मनात बोलत होता, माझी काकी खूप छान आहे, पण तिची दोन्ही मुले नालायक आहेत. एक मुलगा त्यांना रुग्णालयात सोडून पळून गेला आणि नंतर खोटी गोष्ट सांगून दोन्ही भाऊ त्यांची आई जिवंत असताना त्यांना मारू इच्छितात. सुमित आपले अश्रू पुसतो आणि त्याच्या काकीकडे जातो आणि तो म्हणतो, काकी खरं सांगा, तुम्ही गावाहून तुमच्या धाकट्या मुलाकडे आणि सुनेकडे का आलात? आणि जर आला आहात तर असे काय झाले की तुम्हाला तुमचे दोन्ही मुले रुग्णालयात सोडून निघून गेले? कारण आता तुम्ही माझ्यापासून काहीही लपवणार नाहीत. काकी, तुम्ही जिवंत असताना देखील गावात तुमचे मुले आणि सुना दोघेही तुमचे तेरावे करत आहेत.
हे ऐकून जानकीजींना आश्चर्य वाटते. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. तेव्हा त्या बोलतात, सुमित बेटा, आता मी तुला काय सांगू. मी जिवंत असताना माझा मुलगा आणि सून मला खूप त्रास द्यायचे. जेव्हा मी माझ्या मोठ्या सुने आणि मुलासोबत गावात राहत होती तेव्हा माझी सून सर्व काम माझ्याकडून करून घ्यायची. मी गाई आणि म्हशींचे कामही पाहत होती. मी साफसफाईचे कामही करायची. सून फक्त जेवण बनवायची आणि मी तिला जेवण मागितलं की ती मला आदल्या रात्रीची शिळी भाकरी खायला द्यायची. मी शिळी भाकरी खाऊ शकत नव्हती. मी माझ्या सुनेला सांगितले, बेटा माझ्यासाठी दोन गरमागरम भाकरी बनव. मी थंड भाकरी खाऊ शकत नाही. जरी तू मला दोन ऐवजी एक भाकर दिली तरी चालेल, पण मला तू गरम भाकर दे. तेव्हा मोठी सून माझ्याजवळ आली आणि तिने माझ्या केसांना धरले आणि गालावर चापट मारली. ती मला म्हणाली, माझ्या घरात जे काही थंड शिळे अन्न मिळेल ते शांतपणे खा. मी आणि माझे पती गरमागरम भाकरी खाऊ. काल रात्रीच्या उरलेल्या भाकरी तुझ्यासाठी पुरेशा आहेत. असे म्हणत सून रात्रीच्या भाकरी काढते आणि पातळ डाळ मला देते. जेवण पाहताच माझी भूक गायब झाली. त्यावेळी मी जेवण खाल्ले नाही, पण मी किती दिवस तशीच राहणार होती. मी हे माझ्या मुलाला एक दोनदा सांगितले. तेव्हा मुलगाही माझ्यावर चिडला आणि म्हणू लागला, आई घरात शिळे अन्न राहिले तर ते कुठे फेकायचे? तू ते खाल्ल्यास चांगले होईल आणि अन्न फेकून देण्याची गरज भासणार नाही. बिचारी मी पण काय करू शकत होती. शेवटी मला ते शिळे थंड अन्न खावे लागले. अनिच्छेने मी थंड अन्न खायला सुरुवात केली. आता सुनेची ती रोजची सवय झाली होती. सून आणि मुलाचे असे वागणे पाहून एके दिवशी मी माझ्या धाकट्या मुलाला बोलावले. मी त्याला म्हणाली, बेटा तू काही दिवसांसाठी मला तुझ्या घरी घेऊन चल. मला वाटले की जेव्हा माझा धाकटा मुलगा आणि सून घरी येतील तेव्हा त्यांना घरातील वातावरण दिसेल आणि ते माझ्यासाठी काहीतरी करतील. तेव्हा माझा धाकटा मुलगा म्हणाला, अरे आई, मीही तुला माझ्या घरी बोलावण्याचा विचार करत होतो. तू माझ्याकडे येऊन बराच काळ झाला आहे. बाबांना जाऊन पूर्ण एक वर्ष झाले आहे. माझ्या मुलाकडून हे ऐकून मी खूप आनंदी झाली. मग मी निघताना माझा मोठा मुलगा म्हणतो, हो हो, तू तुझ्या धाकट्या मुलाकडे जा, पण तू वडिलांच्या विम्याचे पैसे घेऊन जाणार नाहीस. तू मला सर्व पैसे देशील आणि मग जाशील. मला सगळं समजतं, तुला तुझ्या धाकट्या मुलाकडे जाऊन सर्व पैसे त्याला द्यायचे आहेत. तू काय बोलत आहेस बेटा? मी आत्ता कोणालाही विम्याचे पैसे देणार नाही. ते पैसे फक्त माझ्याकडेच राहतील. माझ्या मृत्यूनंतर तुम्ही त्या पैशाचे अर्धा भाग करा. नाही आई, मला तुझ्यावर विश्वास नाही. पहिले तू मला पैसे दे आणि जा. तुला जिथे जायचे असेल तिथे जा. मुलाने आणि सुनेने जबरदस्तीने त्यांच्याकडून विम्याचे पैसे घेतात आणि ते स्वतःकडे ठेवले.
त्यानंतर धाकटा मुलगा मला त्याच्यासोबत घेऊन गेला. मग दोन चार दिवस माझ्या धाकट्या सुनेनं मला गरम जेवण बनवलं. माझ्या धाकट्या सुनेचे आणि मुलाचे वर्तन पाहून मलाही खूप आनंद झाला. इथे मोठ्या मुलाला आणि सुनेलाही कळले, धाकटा मुलगा आणि सून खूप चांगली काळजी घेत आहेत. एके दिवशी मुलगा आणि सुनेच्या खोलीतून खूप मोठा आवाज येत होता. सून म्हणत होती की तुझी आई येऊन चार दिवस झाले आहेत, विम्याचे पैसे अजून आपल्याला मिळालेले नाहीत. अरे आम्ही त्यांना फक्त वडिलांच्या विम्याचे पैसे मिळावेत म्हणून इथे आणले होते, पण त्यांनी ते पैसे शांतपणे त्यांच्या बॅगेत बंद करून ठेवले आहे. एकतर तू विम्याचे पैसे मिळवण्यासाठी तुझ्या आईशी बोल, नाहीतर त्यांना पुन्हा गावी सोड. गेल्या चार दिवसांपासून मला त्या म्हातारीची सेवा करावी लागत आहे. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, अगं डार्लिंग, तू का रागावली आहेस? मी आजच आईशी बोलेन. मी धाकट्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून हैराण झाली. मला कल्पनाही नव्हती की माझा नवरा गेल्यानंतर माझी दोन्ही मुले इतकी बदलतील. मला मुलाचे आणि सुनेचे दोघांचेही वर्तन पाहून धक्काच बसला. तेव्हापासून मी आजारी पडू लागली. इथे मुलाला आणि सुनेलाही कळले की मोठ्या भावाने गावातच माझे सर्व पैसे घेतले आहेत. मग दोघांचेही वर्तन पूर्णपणे बदलले. ते मला वेळेवर जेवण देत नव्हते आणि माझ्याशी कोणी बोलत नव्हते. मी खोलीच्या एका कोपऱ्यात निर्जीव पडून असायची. मुलगा आणि सुनेमध्ये सतत भांडणे होत असत. तुझ्या आईमुळे माझे घर घाणेरडे होत आहेत, म्हणून मी आजारी राहते. मी घरात आजार पसरवत आहे. तू त्यांना कुठेतरी का सोडत नाहीत? तुझ्या आईला तू कुठल्या तरी आश्रमात सोड किंवा तिला कुठेतरी अज्ञात जागी सोडून द्या, नाहीतर त्यांना तू गावातच सोडून दे. नाही, मी त्यांना गावात सोडू शकत नाही. जर मी तिला गावी परत नेले तर सगळे माझ्यावर हसतील. म्हणूनच मला माझ्या आईला कुठल्या तरी अज्ञात ठिकाणी सोडावे लागेल. आणि खरंच एके दिवशी माझा मुलगा मला हॉस्पिटलमध्ये सोडून निघून गेला आणि मी हरिद्वारमध्ये हरवल्याची खोटी बातमी पसरवली. आणि आज माझा मुलगा आणि सून माझे तेरावे देखील करत आहेत. हे बोलल्यानंतर जानकी काकी जोरजोरात रडू लागल्या. काकी, तुम्ही एक काम करा, आपण दोघेही गावाला जाऊया. बेटा, मी गावी जाऊन आता काय करू? जेव्हा मी जिवंत असताना माझ्या मुलांनी मला मारले आणि जेव्हा मी जिवंत होती तेव्हा त्यांनी मला काय आनंद दिला आहे हे मला माहीत आहे. आता मला त्यांचे चेहरेही पाहायचे नाहीत. काही हरकत नाही काकी, पण त्यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा झाली पाहिजे. त्या लोकांनी तुमच्याशी जे केले ते बरोबर नाही केले. तुमचे मुले एक नंबर स्वार्थी आणि बेईमान आहेत. त्यांना फक्त तुमच्या पैशात रस आहे. पैसे घेतल्यानंतर त्यांनी तुमची विचारपूसही केली नाही. सुमित जानकीजींसोबत वेळेवर वीरपूर गावात पोहोचला. वीरपूरमध्ये आधीच गर्दी होती. जानकीजींनी लांब बुरखा घातला आणि सुमितसोबत त्यांच्याच तेराव्याला गेल्या. घरात इतकी गर्दी होती की जानकीजींकडे कोणीही लक्ष दिले नाही.
जानकीजी त्यांच्या फोटोजवळ बसल्या होत्या. सुना मोठ्याने रडत होत्या. आई तुम्ही का गेलात? आम्हाला तुमच्या सहवासाची खूप गरज होती आणि तुम्ही आम्हाला सोडून निघून गेलात. जानकीजींना त्यांच्या सुनेचे नाटक पाहून खूप राग येत होता. मग मुलगा जेवणाची प्लेट आणतो आणि आईच्या फोटो समोर ठेवतो आणि बोलतो, आई प्लीज तू जेवण खा, तुला गरम जेवण खूप आवडायचं. बघ आज आई मी तुझ्या आवडीचे छप्पन्न पदार्थ बनवले आहेत. मखाना खीरपासून ते पनीर आणि चण्याच्या करीपर्यंत सगळं काही बनवलं आहे. तुला कचोरिया खूप आवडतात ना, मी तुझ्यासाठी कचोरियाही बनवून आणली आहे. जवळ उभे असलेले नातेवाईक सून आणि मुलाचे कौतुक करू लागतात आणि म्हणतात की किती चांगले मुले आणि सुना आहेत, ते त्यांच्या आईचे आवडते जेवण बनवून तिची काळजी घेत आहे. पण हे सर्व ऐकून जानकीजींना खूप राग येत होता. त्यावेळी त्या काहीच बोलल्या नाहीत, कारण सुमितने त्यांना मनाई केली होती. तेवढ्यात बाहेर पोलिसांच्या गाडीचा आवाज येतो. एक लहान मुलगा खोलीत येतो आणि दोन्ही मुलांना सांगतो, बाहेर या, लवकर बाहेर या, पोलीस आले आहेत. तुमच्या घराबाहेर बरेच पोलीस उभे आहेत. मुलगा आणि सून पोलीस का आले आहेत हे विचारण्यासाठी घाईघाईने बाहेर धावतात. मुलांना अटक करताना पोलिसांनी सांगितले की त्यांनी त्यांच्या आईच्या मृत्यूची खोटी बातमी पसरवली आहे, पण त्यांची आई मेलेली नाहीये. इतके मोठे खोटे बोलणे ही चांगली गोष्ट नाही. तुम्ही तुमची आई जिवंत असताना तिला मारत आहात. अरे इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही काय मूर्खपणा बोलत आहात? माझ्या आईचे निधन होऊन बराच काळ लोटला आहे, म्हणूनच आम्ही दोन्ही भाऊ आज आईचे तेरावे करत आहोत. आमच्या घरी किती नातेवाईक आले आहेत ते बघा. जर माझी आई जिवंत असती तर मी तिचा तेरावा केला असता का? हो हो धाकटा भाऊ अगदी बरोबर आहे, तुमचा काही गैरसमज झाला आहे. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही परत जा. इन्स्पेक्टर साहेब मोठ्या मुलाच्या पाठीवर काठीने मारताना आणि म्हणतात, तुम्ही दोघेही तुमची आई कुठे आहे याबद्दल खरे सांगा, नाहीतर मी तुम्हा चौघांनाही सोबत घेऊन जाईन. गावातील सर्व लोकही मुलाला आणि सुनेला पाठिंबा देऊ लागतात. अरे इन्स्पेक्टर साहेब, दोघेही मुले खूप छान आहेत, बघा ते त्यांच्या आईची किती चांगली काळजी घेत आहेत. सुनांची वाईट अवस्था झाली आहे, त्या किती सतत रडत आहेत आणि तुम्ही म्हणता की या दोघांनी आईला काहीतरी केलं आहे. हे दोघे कधीच हे करू शकत नाहीत. सर्व नातेवाईकही म्हणत आहेत की जानकीजी आता हयात नाहीत. मग सुमित येतो आणि म्हणतो, तुमची आई आता या जगात नाही, याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? मग दोन्ही मुले ओरडून म्हणतात, सुमित तू वेडा झाला आहेस का? एखाद्याच्या मृत्यूचा पुरावा मागत आहेस की ती मेली आहे? आणि जर तुझ्याकडे आई जिवंत असल्याचा काही पुरावा असेल तर तो दे.
नाहीतर फालतू बोलू नकोस. मला सगळं समजतं, तोच या पोलिसांनाही बोलावले आहे. हो इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला बोलावले आहे आणि या लोकांना अटक करा आणि घेऊन जा, कारण जानकी काकी अजूनही जिवंत आहेत आणि त्या त्याच खोलीत बसल्या आहेत ज्या खोलीत या लोकांनी फोटो लावले आहेत आणि हार अर्पण केले आहेत. सुमितकडून हे ऐकून सगळे घाबरतात आणि ते आपापसात कुजबुजायला लागतात. सुना खोलीकडे धावतात. मग त्यांना दिसते की जानकीजी खोलीच्या एका कोपऱ्यात हार असलेल्या फोटोजवळ बसल्या आहेत. आता त्यांनी चेहरा झाकलेला नव्हता. त्यांना पाहून दोन्ही सुना पळू लागतात आणि त्या म्हणतात की आईचे भूत खोलीत बसले आहे. सुनेचे म्हणणे ऐकल्यानंतर गावातील इतर नातेवाईक खोलीत प्रवेश करतात, तर जानकीजी प्रत्यक्षात तिथे बसल्या आहेत. काही लोक त्यांना पाहून घाबरतात. हे खरोखर जानकीजींचे भूत आहे का? जानकीजी उठतात आणि खोलीतून बाहेर येतात आणि त्या त्यांच्या दोन्ही मुलांच्या गालावर जोरात चापट मारतात आणि बोलतात, लाज वाटली पाहिजे तुम्हाला, तुमची इज्जत वाढविण्यासाठी तुम्ही तुमच्या आईला जिवंतपणे मारले आणि तुम्ही तुमच्या आईशी कसे वागलात हे कोणालाही माहिती होऊ दिले नाही. तुम्ही मला एका अज्ञात ठिकाणी रुग्णालयात एकटीला सोडले. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही यांच्यावर कडक कारवाई करा. यांनी माझ्यावर खूप अत्याचार केले आहे, यांना अटक करा. मग जानकीजी सुनांकडे जातात. सुना त्यांना पाहून घाबरतात आणि पळून जाऊ लागतात, कारण त्या अजूनही जानकीजींच्या भूताच्या धक्क्यातून बाहेर आलेल्या नव्हत्या. तर जानकीजी म्हणतात, काय झालं? तुम्ही आत्ताच जोरात रडत होतात. तुम्हा दोघींना माझ्या सहवासाची खूप गरज होती. आता या मी तुझ्यासोबत राहायला आली आहे. मला पाहून तुम्ही का पळून जात आहात? जानकीजींच्या दोन्ही मुलांचे आणि सुनांचे रहस्य संपूर्ण गाव आणि नातेवाईकांसमोर उघड झाले. दोघेही त्यांच्या आईशी कसे वागले? त्यांनी त्यांचे पैसे हिसकावून घेतले आणि त्यांना एका अज्ञात शहरात सोडले. त्यानंतर कोणीही त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली नाही. आता सगळे मुलं आणि सुनेवर थुंकू लागतात. तेव्हा जानकीजी म्हणाल्या, आणि हो बेटा, माझ्या विम्याचे पैसे लवकर परत करण्याची व्यवस्था कर, तसेच घरही रिकामे कर. मी हे घर विकून शहरात सुमित सोबत राहीन. तुम्ही दुसरीकडे राहण्याची व्यवस्था करा. तेव्हा मुलगा म्हणाला, आई तू हे करू शकत नाहीस. आम्हाला तू घराबाहेर काढू शकत नाही. या घरावर माझाही हक्क आहे. तेव्हा जानकीजी म्हणाल्या, आता तुम्ही दोघांनीही ते सर्व अधिकार गमावले आहेत. तुम्ही आता माझे घर लवकरात लवकर रिकामे करा आणि माझे पैसे परत द्या आणि पुन्हा तुमचा चेहरा मला दाखवू नका. मी एका आठवड्यानंतर सुमितसोबत परत येईन. सगळेजण मुलं आणि सुनांवर थुंकू लागतात. सगळेच त्या दोघांबद्दल वाईट बोलतात. आता त्या चौघांना त्यांचे तोंड लपवण्यासाठी जागाही सापडत नव्हती. ते लपतात आणि शांतपणे पोलिसांसोबत जातात. इथे जानकीजी सुमित सोबत परतल्या आणि नंतर त्यांनी त्यांच्या मुलांकडून त्यांचे विम्याचे पैसे आणि घर देखील घेतले.
तर मित्रांनो, तुम्हाला आपली ही आजची कथा कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया कमेंट करा आणि आम्हाला कळवा आणि कृपया चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.